या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा ग्रामीण रुग्णालयातील निष्काळजीपणामुळे वयोवृद्ध महिला रुग्णाचा मृत्यू, जिल्हाधिकारींनी घेतली दखल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील ग्रामीण रुग्णालय रामभरोसे हॉस्पिटलमधील गंभीर निष्काळजीपणामुळे एका वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वय अंदाजे पन्नास ते पंचावन्न असलेल्या या महिलेने काही दिवसांपूर्वी उपचारासाठी या रुग्णालयात दाखल झाल्यानंतर तब्येतीत सुधारणा न झाल्याने रुग्णालय सोडले. मात्र केवळ पाचशे मीटर अंतरावर रुग्णालयापासून बाहेर गेल्यानंतर ती रस्त्याच्या कडेला पडलेली आढळली आणि तब्बल सहा दिवस तशीच होऊन राहिली. दुर्दैवाने कोणाच्याही दखलेअभावी तिचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्या महिलेची तब्येत अत्यंत चिंताजनक होती. अनेकांनी डॉक्टरांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी कोणतीही मदत करण्यास टाळाटाळ केली. इतकेच नव्हे तर काही डॉक्टरांनी रस्त्याच्या कडेला पडलेल्या रुग्णाजवळून जातानाही थांबून चौकशी न केल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेबाबत इन्कलाब फाउंडेशनने पुढाकार घेत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. फाउंडेशनच्या प्रतिनिधी भारती पवार आणि संदीप राजपाल यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी मॅडम यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. त्यांनी दोषी डॉक्टरांविरुद्ध कठोर कारवाई करून अशा घटना पुन्हा घडू नयेत अशी मागणी केली. जिल्हाधिकारी मॅडम यांनी या घटनेची गंभीर दखल घेत चौकशीचे आदेश देण्याचे आश्वासन दिले आहे. दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. S M T V Marathi news bureau, Shahada.
नमस्कार, मी भारती पवार, इन्कलाब फाउंडेशनचे सदस्य. पंधरा मिनिटं आधी आम्हाला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ आला की म्हातारीचा, जी जिवंत होती आणि ती अ, शहाद्याच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी जवळच्या रस्त्यावर गेल्या आठ दिवसापासून पडून आहे. आमची टीम पंधरा मिनिटात इथं पोहोचली. जेव्हा आम्ही इथं पोहोचलो होतो त्या म्हातारीमध्ये जीव होता. आम्ही तिला पाणी पाजलं. आम्ही डॉक्टरांची वाट बघतोय. तिथं असं सांगितलं डॉक्टर कोणीच नाहीये, पण आमच्या समोर इथून एक वैद्यकीय डॉक्टर गेले, त्यांचं नाव आहे डॉक्टर बर्डे. पण ते डॉक्टर ना थांबले ना गाडीमधून उतरले. जर ते उतरले असते तर ह्या म्हातारीचा जीव वाचला असता. हे पहिलंच केस नाहीये, असे आठ केसेस आमच्या समोर इथं झालेले आहेत. एकदा आम्ही जेव्हा आलो होतो एका पेशंटला घेऊन तेव्हाही इथे एकही डॉक्टर आम्हाला मिळाला नाही. एक डिलिव्हरी बाई ऑपरेशन थिएटरमध्ये पडून होती, ती ओरडते तरीही एकही डॉक्टर नव्हता. तिथे नर्स तिची डिलिव्हरी करत होती. आम्ही जेव्हा मेन मॅडमांना फोन केला तेव्हा ती मॅडम इथं आली. अशा आपला हा सिव्हिल कारभार हॉस्पिटलचा कारभार चालू आहे. आणि आज आम्हाला यासाठी सगळं सांगावं लागतंय कारण परत पुन्हा असं व्हायला नको. जर हे डॉक्टर आज थांबले असते तर ह्या बाईचा जीव इथं वाचला असता, पण ह्या डॉक्टरांचा हलगर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे. डॉक्टरांना मी फोन लावला, तीन वेळा फोन केला, डॉक्टरांनी फोन उचलला नाही. शेवटी मी डॉक्टर मिताली शेट्टी मॅडम यांना फोन केला. मॅडमांनी आता सांगितलं आहे की अर्ध्या तासात सगळी टीम इथं पोहोचेल आणि मॅडमांना मी इथला सगळा कारभार सांगितला आहे, कारण खूपच विचित्र सगळं चालू आहे. अँब्युलन्स इथून गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही, आमच्या समोर अँब्युलन्स गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही. तर नुकतंच मी आपल्या जिल्हाधिकारी मिताली मॅडम यांना फोन केला आणि मॅडमांना इथला सगळ्या ह्या घटनेबद्दल मी सांगितलं. मॅडमांनी सांगितलं की आताच ते तिथल्या डॉक्टरांना फोन करून इथं बोलवत आहेत. मॅडमांनी सांगितलं जर अर्ध्या तासात ते पोहोचले नाही तर मॅडम देखील त्यांची खेर जबाबदार घेणार नाही असं ते म्हटलंय. त्याच्यामुळे मी परत सांगते की हे जे होतंय हे खूपच चुकीचं आहे. आमच्या समोर अजूनही की हे भाऊ इकडे या. हे भेटले, हे स्वतः सांगताय की हे तीन दिवसापासून सिव्हिल हॉस्पिटलला फिरताय, त्यांच्या काही बोटाला लागलंय म्हणून, तरीही डॉक्टर त्यांना सापडत नाही आणि जे डॉक्टर सापडतायत ते फक्त त्यांना उडवाउडीचे कारण देत आहेत.